तर बघा काय शासन निर्णय आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. सन ब सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्र शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेत घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित <laughs> नियंत्रक अधिकाऱ्यांनी घ्यावी. तर बघा लेखा शीर्षकाखाली काय आहे तर दोन हजार दोनशे एकावन्न सचिवालय सामाजिक सेवा, नव्वद सचिवालय एक सचिवालय एक शालेय शिक्षण क्रीडा विभाग दत्तमत नियंत्रण अधिकारी सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई आणि वेतन अनुदान आहे रुपये हजार चार हजार एकशे एकोणतीस पॉईंट बहात्तर. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचं पालन करावं. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी टप्प्याच्या संदर्भात वाटपासंदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळाची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्यात यावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग एक उपविभाग तीन अनुक्रमांक चार नियम सत्तावीस दोन अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं. जिल्हा परिषदेसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनाचे येणे असणाऱ्या रकमाचा आढावा घेण्यात यावा. त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवला असल्यास त्यांचं बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावं. एखाद्या कार्यक्रमातील खर्चासाठी उपलब्ध करून दिला आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी वितरित करू नये. शासकीय विभागाने करायच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिका उद्योग ऊर्जा कामगार विभागाच्या एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयान्वये प्रसिद्ध केली आहे. सदर शासन निर्णय व त्यासोबत मार्गदर्शक सूचनाप्रमाणे तसेच सदर विभागाने तदनंतर वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय परिपत्रक यामध्ये सूचनानुसार तरतुदीनुसार खरेदी प्रक्रिया पूर्ण करून पुरवठादार निश्चित झाल्यानंतर परिपत्रकातील मार्गदर्शक सूचना अटीचं पालन करून खरेदीचे देयके कोषागारातून आहरित करण्यात यावी.
तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.